ऑपरेशन सिंदूर नाम सुनने में देशभक्ति का लगता है लेकिन असल में ये सिर्फ मीडिया पर किया सरकार का एक तमाशा था कोई नहीं बता रहा है कि इस ऑपरेशन में हासिल क्या हुआ कितने आतंकी भी पकड़े गए हमारे कितने फाइटर जेट्स गिराए गए कौन जिम्मेदार है कौन किसकी गलती है इसका हिसाब देने का दायित्व इस सरकार का है मगर देश में सवाल पूछने पर ही पाबंदी है क्योंकि ये सरकार सवाल सुनना ही नहीं चाहती है, बल्कि ये सरकार जवाबदेही भागती आहे मला असं वाटत की पहिल्यांदा तर ऑपरेशन सिंदूरला तमाशा म्हणणं याचा अर्थ जे सव्वीस आमचे भारतीय त्या ठिकाणी मारले गेले त्यांचा अपमान करण्यासारखा आहे त्यांच्या परिवाराचा अपमान करण्यासारखा आहे ज्या आमच्या सेनेने पाकिस्तानमध्ये घुसून पाकिस्तानचं संपूर्ण टेरर नेटवर्क पूर्णपणे उद्ध्वस्त केलं त्या सेनेचा अपमान करण्यासारखा आहे ज्या भारताच्या सेनेनं पाकिस्ताननी आपल्यावर दागलेले एक हजार मिसाईल आणि द्रोण हवेतच नष्ट करून टाकले त्या सेनेच अपमान करण्यासारखा हा विषय आहे त्यामुळे मला असं वाटत की जर सेनेचा अपमान करणारे या देशामध्ये नेते असतील तर निश्चितपणे अशांच्या समोर प्रश्नचिन्ह लागणं हे स्वाभाविक आहे पण काल प्रधानमंत्री महोदयांनी सांगितलं की कदाचित बोलणारे नवीन आहेत म्हणून त्यांच्या तोंडून आपल्याला जे बोलता येत नाही ते बोलून राहिले अशा प्रकारची जी शंका त्या ठिकाणी प्रधानमंत्र्यांनी व्यक्त केली आहे ती योग्य वाटते असं हे जे काही के स्टेटमेंट केलेलं आहे कि ऑपरेशन सिंदूर म्हणजे तमाशा होता याचा मी निषेध करतो याचा धिक्कार करतो या प्रवृत्तीचा मी धिक्कार करतो आणि काल माननीय पंतप्रधानांनी पूर्णपणे काँग्रेसला एक्सपोज केलेला आहे आणि जी भाषा पाकिस्तान बोलताय तीच भाषा काँग्रेस बोलताय हे माननीय प्रधानमंत्री महोदयांनी आपल्यासमोर स्पष्ट केलंय रक्षा मंत्री महोदय आणि विदेश मंत्री महोदय यांनीही प्रकारे आमची विदेश नीती राहिली जगातल्या एकशे त्र्याण्णव देशांपैकी फक्त तीन देशांनी पाकिस्तानला समर्थन दिलं आणि पाकिस्तान आमचं काही वाकडं करू शकला नाही मात्र भारताने पाकिस्तानच्या एअरफील्ड या कशा नष्ट केल्या हे के सगळं पुराव्यानिशी सांगितलं